राज फाउंडेशन शिवजन्मभूमी ही संस्था ठरते गरजू नेत्ररुग्णांचा आधार. मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रियेचा 1000वा टप्पा केलाय पार. राज फाउंडेशन शिवजन्मभूमी या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आजपर्यंत तब्बल 1006 गरजू रुग्णांच्या डोळ्यांच्या शस्त्रक्रिया HV Desai I hospital Pune आणि समता ग्रुप पुणे व सहकारी मित्र शरीफभाई इनामदार यांच्यासारख्या अनमोल सहकार्याने पूर्ण झालेले असून असंख्य गरजू ज्येष्ठ वयोवृद्ध नागरिकांनी या सेवेचा लाभ घेतला आहे. यापूर्वी देखील राज फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष राज उर्फ श्रीकांत दौलतराव जाधव यांनी असंख्य अशा मोफत आरोग्य शिबिरं तसेच वृक्षारोपण, दुष्काळग्रस्त परिस्थिती असताना मोफत पाण्याचे जार वाटप, अपघातग्रस्तांना वेळेवर मदत, शाळेतील गोरगरीब विद्यार्थ्यांना मोफत शालेय साहित्य वाटप, असंख्य रुग्णांच्या महागड्या शस्त्रक्रिया मोफत स्वरूपात करून दिलेल्या असून कोरोनाच्या महाभयंकर काळामध्ये स्वतःच्या जीवाची पर्वा न करता सहकारी मित्र श्री विनायकराव शेटे यांच्या सहकार्याने हजारो कोरोना रुग्णांना वेळेवर मदत करून जीवनदान देण्यास ते यशस्वी ठरले आहेत. कोणत्याही प्रकारचा राजकीय स्वार्थ न ठेवता संपूर्ण तालुकाभर ते करत असलेल्या निस्वार्थी सामाजिक कामामुळे त्यांच्यावर समाजातून कौतुकाचा वर्षाव होत आहे.
आपल्या या शिवजन्मभूमीमध्ये आमच्या राज फाउंडेशन शिवजन्मभूमी या संस्थेच्या माध्यमातून गेली 1.5 ते 2 वर्षापासून समाजातील गोरगरीब सर्वसामान्य व्यक्ती ज्यांच्याकडे प्रायव्हेट हॉस्पिटलला जाण्यासाठी 20 ते 25 हजार रुपये नसतात, त्याच्यामुळे त्यांचं ऑपरेशन डोळ्यांचं राहतं, अशा लोकांसाठी आमच्या फाउंडेशनच्या वतीने संपूर्णपणे मोफत, कोणत्याही प्रकारचा एक रुपयाही न घेता जाणे येणे राहणे खाणे, त्याचप्रमाणे येणे जाणे सर्व गोष्टी संपूर्णपणे मोफत आमच्या राज फाउंडेशन शिवजन्मभूमी या आमच्या संस्थेच्या माध्यमातून देण्यात येतं. परवा आम्ही या ठिकाणावरून एकूण 29 पेशंट डोळ्यांच्या ऑपरेशनसाठी पाठवले होते. आज सर्व पेशंट या ठिकाणी आलेले आहेत. अत्यंत चांगल्या प्रकारचं ऑपरेशन देसाई हॉस्पिटल पुणे या ठिकाणी सर्वांचं झालेलं आहे. आजी, कसं वाटतंय?
एकदम छान वाटलं आणि खरंच राजूने आमच्यासाठी एवढं केलं की आमच्या घरचे माणसं एवढे करू शकत नाही, एवढं राजू आमच्यासाठी करतो. फोन केलं की तो म्हणतो, या आजी, कधी पण या.
मला चांगली सोय झाली आमची, चहा पाणी, नाश्ता पाणी सगळं झालं.
बोला बोला, ये रे आजी.
आम्हाला काही त्रास नाही होत, आम्हाला
येताना बिस्किटचे पुडे दिले आम्हाला, पुडे दिले.
एकदम सुंदर ऑपरेशन झालं. आम्हाला अजिबात कुठलाही त्रास नाही किंवा एक रुपयाचा खर्च नाही. येताना चहा नाश्ता देतात पद्धतशीर. आमच्या गाडी त्यांच्या गाडीमध्ये बसून आमच्या घरपोच करतात आम्हाला.
मागे राहिलं होतो तरी आमच्यासाठी त्या ड्रायव्हरने जागा करून आम्हाला गाडीमध्ये घेतलं. ड्रायव्हर सुद्धा खूपच चांगला आहे आणि खूपच सहकार्य करतात. बस, धन्यवाद राजू, धन्यवाद.
माझा चांगला ऑपरेशन झाला बरं.
हा, एकदम अगदी भारी ऑपरेशन झालं. खाण्यापिण्याची, झोपण्याची, राहण्याची सगळी व्यवस्थित सोय झाली. कुठल्या गोष्टीत कमी पडलो नाही. राजू भाऊचं फार उपकार आहेत आमच्यावर.
राजूचं अभिनंदन आहे, फार आभारी आहे. धन्यवाद. ऑपरेशन चांगलं झालं.
अशा प्रकारे गोरगरीब सर्वसामान्य जनतेची सेवा आणि आशीर्वाद नेहमी आमच्या पाठीशी राहणार आहेत आणि यानंतरही आम्ही अशा प्रकारची गोरगरीब जनतेसाठी सेवा करणार आहोत. आमच्या नवतरुण सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे अनेक मार्गदर्शक, सहकारी, त्याचप्रमाणे सर्व कार्यकर्ते यांचंही अत्यंत मोलाचं अदृश्य शक्तींच्या माध्यमातून, म्हणजे बरीचशी समाजामध्ये अशी काही लोक आहेत की जरी आज ती माझ्याबरोबर दिसत नाहीत, परंतु अदृश्य असं हजारो शक्तींचे हात माझ्या पाठीशी असल्यामुळे कोणतंही मनुष्यबळ जास्त पाठीशी नसताना सर्व अशक्यही गोष्टी परमेश्वराच्या कृपेने शक्य होत आहेत. धन्यवाद.